काही वासरत किती काही चाटतात डायरेक्ट आहे ना ते हो का, कसं काढायचं अरे अरे अरे, अरे, अरे बापरे, दगड उचलू का?
नकोच.
शिव तांडव, शिव तांडव. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी sakha. आणि मित्रांनो हे बघा, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपली पूर्ण रात्र या ठिकाणीच गेले. घोडे सरांच्या मामांची मित्रांनो ही gufa आहे. रात्री बघायला भेटलं नसेल आणि सकाळी सकाळी त्यांनी जाऊन बघा फुलं आणलेत. तर मित्रांनो आपण रात्रीची रात्री खूप गप्पा वगैरे मारल्या एक अकरा वाजेपर्यंत आणि खूप छान असं वाटलं आणि झोप पण एवढी छान आली. पण ही एका दिवसाची झोप आहे मित्रांनो आपली, आपल्याला छान वाटते झोपायला, पण त्यांना दररोज या ठिकाणी एवढ्या लांबून सगळं करून झोपावं लागतंय. आता दूध वगैरे काढून घेऊन पण जायचे, खूप सारं स्ट्रगल आहे. तर मित्रांनो आपण आता दाखवतो तुम्हाला, आता रात्री अंधार होता त्यामुळे एवढं दाखवता नाही आलं किंवा कसं आहे बघा nature वगैरे इथलं खूप छान असं. फक्त यांनी पाणी वगैरे आत येऊ नाही त्यासाठी समोर कुडाचं बनवलंय आणि वरती कौलं वगैरे टाकले, बाकी आतमध्ये सगळे दगडीच आहे, रात्री बघितले असतील तुम्ही. तर आज घोडे सर आपल्याला खूप सारे असे स्पॉट या ठिकाणचे दाखवणार आहेत, है की नाही सर? तर ते काय त्यांचं गावच आहे त्यामुळे त्यांना हो का निसर्गाचा न हा का, तर ते खूप सारे स्पॉट आपल्याला आज दाखवणार आहेत video.
हो हो हो. निसर्गाचा नळ वाहतोय, नैसर्गिक नळ वाहतोय आणि खोल दरीमध्ये गाव आहे.
हा खूप छान असा video बनणार आहे मित्रांनो आजचा आणि सगळं स्पॉट वगैरे तुम्हाला या फोफसंडीचे आज बघायला भेटणार आहेत. सकाळी आपल्याला गौरीची मेशरी लावायला भेटते या ठिकाणी बघा.
मामी त्याला काय म्हणतात?
म्हणजे हे सगळं हरवलं गेलंय, हे कुणी लावत नाही आता.
कोकी का?
कॉलगेट नवरी आणि
ओ कोकीचा फोटो काढा ना.
म्हणा
पाणी
काय होत नाही म्हणा.
नॅचरल पाणी बघा, आणि असं वाटतं इथे आंघोळ करावं.
गवळण म्हणा नाही खाली गवळण म्हणा कोकिळाची.
आयुर्वेदिक खर्चातून पाझरत आहे नॅचरली.
हा पूर्ण नॅचरल पाणी आणि एकदम स्वच्छ पाणी, फिल्टर केलेल्या पाण्याची चव आहे ना त्याच्यापेक्षा भारी पण लागते.
सकाळ आंबेकर.
आणि हे बघा या ठिकाणी आम्ही रात्री झोपलो होतो. अजून झोप येते हा ना, भारी.
झोप लागली, झोप नाही झाली तुमच्यामुळे. तुम्ही रात्री बरोबर बडबड केली ना,
हा काय बडबड केली तू, तू चांगला झोपला मग.
गप्पा मारली
अरे भाऊ तीच तर मजा असते रात्री. हम्म काही वासरत किती काही चाटतात डायरेक्ट आहे ना,
मोबाईलची बॅटरी नाही खाली बॅटरी आहे ना
किती माया आहे त्यांच्या.
ती काय
हो हा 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 गेलं डायरेक्ट प्यायला गायला. हा ज्याच्या त्याच्या गाईकडे जातो बरोबर असं आहे ना.
जरा अशी बॅटरी जरा
आणि हे बघा गाई पाहणं व्हायची म्हणजे हा
हा हा हा पण त्याचं बाद नाही केलं.
पहिल्यांदा वासरू पिते बघा कसं गाईला.
ते बकरा पेत होते ना एक गायला.
हा का शेळ्या शेळ्या पण पितात का गाईचं?
हा हा
नाही ते शेळी मरून गेली,
मरून गेली
हा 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 ना हा
शाळाला पेली ते बकरा आले जोर बारकाली होती ना, अहो या वाजवाली बकरी झालं.
हा का
मारती नाही उरली जाऊया.
माती नाही
होणार ना गाईचं दूध पिल्यावर.
हा
गाईचं दूध पिल्यावर का नाही होणार वासरावानी होते.
हा इथे समोर थोडी. त्यांची मामाची
हा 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 कान धरा कान. हे बघा वासरून यायची टेक्निक बघा. हे बघा वासरून यायची टेक्निक. गाई दूध देत नाही तसं ते वासरू थोडं पिल्याशिवाय.
नाही त्या पेत्यात वाय
हा ना. अरे रे रे कान धरू का? हा ना. तर चला आपण सकाळी सकाळी आता दूध काढूया गाईचं. गाई तर पाणवली. बघा कसं काढायचं दूध. अरे अरे रे, लात मार लात मार.
ते हात हो तुमच्या
व्यवस्थित व्यवस्थित. का माझ्यामुळं लात मारते का? हा बरोबर माझ्यामुळं. हा बघा मी या ठिकाणी आल्यामुळं गाई पाजून देईन झाली आम्हाला दूध. आवड्या दूध कोण देत?
भैया
बघा
तिकून काय काम आता. वाटलं ते बैल बरं आमच्याकडे बैल येत येतोय.
आणि बघा दूध काढून घेऊ. एक साईडला वासरू पिते, एक साईडला मामा दूध काढून घेत आहेत. बघ कसं काढायचं दूध.
शहरातलं बघलं काय माहित माहित नसतं ना, तुमचं आमच्याकडे आमचा भैयाच देतो.
बोका लावलाय गायला.
सर बघ कसं पकडलंय.
आज पोळ्या कराव खाऊ.
हा ना <laughs> बरोबर, आज पोळा आहे ना.
हा
आणि दूध तर काढून झाले मित्रांनो आपलं. आणि आता चहा ठेवायचं चालेल. बघा मामी चहा ठेवतायत आपल्यासाठी. हे बघा चूल पेटवली दगडाच्या चुलीवरचा चहा. वा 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 वा. आणि दगडामध्येच राहतो, दगडच या. <laughs>
वर नाही दगड आहे म्हणा.
हा हे बघा दगड, पूर्ण दगडच आहे. हा हा हा. जनावर बाबा कधी सोडायचे मामा?
जनावर सोडू आता नऊ दहा वाजता.
नऊ दहा वाजता जाळ करू आपण.
जा
हा ना, जरा चहा उकळला पाहिजे ना आपला.
लवकर वाटायला काय कसा कळा पा काय करायचं
पितळ्यांमध्ये चहा प्यायचे ना. चहा तर उकळून झालाय रेडी.
इथं म्हणे याच्यात त्याचा चहा काय एवढा चहा.
आता आपण घेतो प्यायला.
आणि आता आपण पूर्वीच्या काळात गेल्यासारखं वाड वडिलांनी कसं जीवन काढलं हे आपण अनुभवतोय.
हा अनुभव होतोय.
आणि आता आपण शहरी भागात जाऊन मोठ्या दिमाखाचा मिरवतो असं तसं, पण परंतु काय जीवन जगलं पूर्वीच्या काळी नाही का.
हम्म <laughs> बरोबर आहे सर तुमचं. हम्म हा ना. आणि अजूनही असं जीवन या ठिकाणी जगलं जातंय, है का नाही?
दे.
झाडपाला खाऊन झाड पाला खाऊन काय
चाल पण
अरे होय ना तू देऊन नको आता चहा पितो
होय हा चहा पिऊन तो हा देऊ
आवड आहे चहा प्यायचं नाही का? हा का बघा ताजं ताजं
पिते.
नाही नाही तोंड नाही धुतलंय, पण गुळमा करून आलो बघ.
दूध आपण काढून चहा बनवलाय.
मगाशी नाही का तोंड
घ्या बरं.
घे घे घे.
घ्या पितळीतला चहा.
अजून होत थोडा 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 होत अजून.
बस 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 बस, ते लय झाला.
बस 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 लय होईल
करायचं.
ते कप कपापेक्षा
सगळं सगळं लय झाला पाहिजे.
सगळे होत आता.
जास्त महत्वाचं. हा घेतो.
बरं
बरं तर तोंड धुवायला अशी.
नाही नाही
नाही रे.
हा, हो. नाही नाही वली दम दर वा.
भारी झाले बरं.
काय कसं झालंय?
लय चांगला झाला
नाही खरंच लय भारी झालाय.
मामांना आता.
घे बरं
करा तुम्हाला आहे काय परत होता.
घ्या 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 चहा घ्या.
घ्या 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 घ्या.
बरं निवाला.
त्याने मला किती
आमच्या मामाची गडद, या गडदीत आलं की मला माझे बालपण आठवते. या गडदीतले
सरांचे बालपण या ठिकाणी गेले मित्रांनो.
आधोळीच बालपण.
कसं आहे? अरे वा,
गुड गुड गुड.
घेऊन आलं.
आहे.
तर चला आपण आता फिरणार आहे.
हा
टोपी बिपी नाही टोप्यात खायात ना.
हा छत्री वगैरे घेतली.
टोप्या नाही ना डोक्यात.
आणि हे बघा कसला मोठा डोंगर आहे आणि खाली आपण या ठिकाणी मुक्काम केला रात्री.
जो वाका नेलं तरी चालेल.
आणि ह्या गडदामध्ये अशी गुफा आणि समोर बघा हे जे दिसतंय fophsandi आहे. रात्री आपण त्या ठिकाणून चालत चालत आलतो वरती. रान कोथमीर भेटले मित्रांनो आपल्याला या ठिकाणी. हो का, ट्रॅक करत असताना
या ठिकाणी
रान कोथमीर.
रान कोथमीर हे भाजीसाठी वापरतात का?
रानकोथमीर
हो हो.
हा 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 वास पण भारी. चालणं तर खूप कठीण आहे मित्रांनो इथून, त्याहूनही जगणं खूप कठीण आहे या ठिकाणी.
कठीण आहे, त्याहून जगणं कठीण आहे,
म्हणजे एक दोन दिवसाचा प्रश्न नाहीये हा, हा आयुष्याचा प्रश्न आहे.
हे जीवनच कठीण आहे.
कठीण आहे.
पिढ्या ना पिढ्या हा संघर्ष चालू आहे.
मोर यार.
पिढ्यान पिढ्या खरंच संघर्ष चालू आहे बाबा हा जबरदस्त.
ही अवघड आहे जीवन वाट
हम्म कविता करताय का?
आणि हा गडदीतला घाट
हा
चालता येईना आम्हाला येथे नीट.
हा <laughs> का चालता चालता कविता केली सरांनी.
हा उंच कडा आहे अफाट,
हा
या कड्या कपारीत fophsandi हे गाव आणि येथे कसं जगावं. हा आहे कावडा, कावडा माळ
कावडा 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 माळावर आलोय बघा आपण.
पहा. आणि इथे हा table point इतका आकर्षक सुंदर आहे.
फोफसोंडीचा कावडा माळ
सर्व गावाचं हे निसर्ग वैभव आपल्याला दिसणार आहे.
या ठिकाणून बघायला भेटते. हा कुंभा, हा ही पूर्ण कुंभ्याची झाड इथं.
हे पहा या ठिकाणी नबाडी दिसून
हा हो का मामा, सांगा उपयोगाचं काय.
हे कुंभा कुंभ्याचा काय दात दुखायला लागले हो.
हा हे काय करायचं? हा म्हणजे किडला वगैरे असेल, दुखत असेल.
तर घास हा किडीला असं चालतो घासला नाही ना दात राहून जातात.
हा आणि हे बघा हा आहे कावडा डोंगर. दगडी वगैरे बघा कसल्या मोठ्या मोठ्याच वरती.
ना याला आगाडा म्हणते बरोबर.
हम्म कशाला आगाडा
हा या का आगाडा
आगे बढ आगे बढ ते माहित असेल
दाखवा बरं मामा.
आगे बढ.
याला या बराच पाच मिनिटं आग करील पार दम पका खाज होईल याला हात लावले हो.
हा येत हा का आगाडा मग याचा काय उपयोग काय नाही ना?
हा लय याचा उपयोग नाही सांगा.
हा
इकडे या, इकडे या,
अंगाला हात लावून
इकड नाही, इकड नाही, चला बाबा इकडनं वाटे जायला.
इकडे या ना, इकडे या,
मामाच्या मागे जा.
अरे बापरे, दगडाच्या दगडांमधून आपल्याला वरती जावं लागणार आहे आता.
या इकडे इकडे या तिकडे
या आघाड्याला हात लावून तर नाहीतर आपलं अंग पुन्हा खाज, हा अंगाला खाज येते,
ते खाजून जाते. हा, त्यासाठी मामाने काढून टाकलं, आपल्या रस्त्यामध्ये होता ना.
खाज फिरी.
आवड्या बघ कुठं चढतोय. हा चढो उपर, शाबास गुड.
झाडांवरून जायचं आपल्याला.
आणि माझ्या हाताला थोडा आघाडा लाव लागलेला आहे धरताना, अंगाला थोडी हाताला खाज येते, खाज आली आग आली तरी.
अरे रे रे रे, असती असती. अरे बापरे असती बघा कसला जबरदस्त रस्ता आहे वरती जाण्यासाठी.
आणि मी पहा कसं या टेकडांवरून खाली चालले आहे. माझे नैसर्गिक वाट मला सापडलेली आहे. आपल्याला
आणि हा बघा कसला जबरदस्त रस्ता येण्यासाठी, पूर्ण झाडं पकडत पकडत असं table point वर आपण जातोय बघा वरती.
ये ये
दगडी वगैरे बघा कसे.
मासा मासा
अरे बापरे, दगड उचलू का?
नको उचलू. दे का मग हात द्या. या इकडे या.
मग काय मामानी वरती घेतले मला उचलून.
आता नाही पडणार. या इकडून
आता नाही पडायचं, आता नाही पडायचं.
या.
ओके, फायनली मित्रांनो आपण table point वर पोहोचलोय. आणि हे बघा या ठिकाणावरून आपल्याला दिसणार आहे fophsandi गाव.
फोटो काढा. हे समोर दिसत आहे. आपण काल काव्य संमेलन घेतलं आपलं, समोरच पहा ते फोप हाऊस दिसत आहे, ते वाट दिसत आणि सरळ वर गेल्यावर कुंजरगड आहे.
हा बरोबर.
कोंबड ह्या धुक्यामुळे हे आडलेले आहे. पहा धुके कसे चारही बाजूच्या कडाने बसलेले आहे.
हम्म, चारही बाजूनी डोंगर आहे मित्रांनो फोफसंडीला.
चादर अंथरलेले आहे गावावर. बघा किती निसर्गाची कृपा दृष्टी आहे. असं हे नयनरम्य fophsandi गाव.
हे बघा fophsandi गाव. आणि हे बघा nature पण बघू शकताय. आणि ह्या फोफसंडीच्या वाड्या हे बघा, ही स्टार्टिंगला जी लागते ना आपल्याला ती कुठली घोडेवाडी, त्यानंतर ही पुढची पिच्चडवाडी, त्यानंतर ही.
हा घोडेवाडी पिचडवाडी
हे
आणि हे बघा काल जे आपण हॉटेलमध्ये जेवण केलं ते हॉटेल आहे हे.
चांदेवाडी
हे चमच्यासारखाच आकार आहे हा चाटवा.
हे हा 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 रांजण
आणि थोडं पुढे गेल्यावर घोडसोंड आहे. ते सारा गाव मध्ये ज्यावेळेस विहिरी वगैरे नव्हतं तेव्हा पाणी आणण्यासाठी उन्हाळ्यात सारा गाव हा सारा गाव जमा होतो.
तिथं त्या दरीमध्ये जायचे पाणी पळायला. दोन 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 हांडे.
घोडेवाडीपासून तिकडे तर वरती कोंबड किल्ल्यापासून खाली सारा गाव मे महिन्यात पाणी आणण्यासाठी डोक्यावर हांडा घेऊन या यावं लागतं.
हा म्हणजे हे इथं यावं लागतंय.
खूप पुढे वेगवेगळे अंजनखळगे आहेत समोर आहे.
बापरे कसलं खाली. तर फायनली मित्रांनो आपला कावडा पॉइंट तर बघून झालाय, table point पण बोलतो त्याला. तर या ठिकाणाहून आपण आता नेक्स्ट पॉइंटला जातोय. कुठला असणार आहे सर नेक्स्ट पॉइंट आपला?
त्या ठिकाणी त्या ओढ्यामध्ये नाकनळी जे भुयार आहे, पाणी झुरे असतात त्याच्या भुयारात घुसतं आणि बाहेर निघतं, नाकनळी सारखाच आकार आहे असा हा.
हो का तिकडं. ओ म्हणजे आपण आता भुयारामध्ये जाणार आहे आतमध्ये, आणि खोल असं भुयार आहे, आतमध्ये पाणी वगैरे आहे ना सर?
हो, पाणी वगैरे जातं ते.
पाणी वगैरे. तर चला नेक्स्ट पॉइंटला निघूया आता आपण इथून.
नैसर्गिक भुयार आहे ते, पाण्याने ग-
हा ना, आणि उन्हाळ्यामध्ये पण पाणी असते त्या ठिकाणी.
हो.
हा, तर आपण आता जातोय भुयारामध्ये.
हे आता चढताना सगळ्यांना सोपं वाटलं, पण आता उतरायला म्हटलं तर ते पाय सरकतात, अवघड वाट आहे. तरी तुम्ही बघू शकता आमचे भाऊदादा आणि मामा आणि वडे सर कसे स्लिप मारतात पाय, तरी ते हळूहळू आपले उतरण्याचा प्रयत्न करतात. आता ते घर परतीच्या वाटेवर लागलेले आहेत.
मित्रांनो, आताच आपण आपल्या मामाच्या गुहेकडनं आपण fophsandi येथील हा जो धबधबा आहे, पाणवठा धबधबा, याला आम्ही नाकनळी धबधबा असं नाव दिलेलं आहे.
हा,
कारण या ठिकाणी पुराचं पाणी वर्षानुवर्ष पडतं.
नाकनळी धबधबा.
पहा, ते दगड खोललेले आहेत आणि खाली खोली डो खोल आहे. इकडनं जायचं होतं आपल्याला, पण ती वाट चिकट झालेली आहे.
हा, हो का, ह्या रस्त्याने जायचं होतं.
आणि आणि या डोहाचं वैशिष्ट्य असं म्हणजे पूर आल्यानंतर पूर्ण हे पाणी इकडे घुसतं कपारीत, कपारीत न घुसल्यानंतर पुन्हा पाणी बाहेर निघतं.
हा हा हा
म्हणजे एक नाकासारखा आकार आहे पाण्याच्या घर्षणाने आणि ते पाणी बाहेर निघतं, असं हे वैशिष्ट्य आहे.
हा,
आणि खाली गोल असं चोंड आहे आणि पाऊल वाटा आहेत पूर्वी.
तोंड आहे ना. तेव्हा ही पाऊल वाटे, हे बघा.
आणि पूर्वीच्या काळी जेव्हा शिवकालीन राज्य होतं त्यावेळेस या पाऊल वाटेने पाणी वर न्यायचे आणि वर कुंजरगड आहे तिथपर्यंत पाणी न्यायचे.
हा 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 हा
आणि इथे हे दिसते, पूर्वी ते गावठाण, फोफसंडीचं गावठाण होतं, तिथं मंदिर पण आहे, काळोबाचं मंदिर, पण आता गावठाण पुढे गेलेलं आहे.
तिकडे शिफ्ट झाले. हा हा हा,
आणि अशा प्रमाणे पाण्याचं साधन होतं तेव्हा. आणि आपल्याला ह्या पाऊल वाटेत त्या आता पावसाच्या चिकटपणापुढे दिसत हा दिसत नाहीत.
हे बघा पूर्ण निसरट आहे, आपल्याला उतरता पण येणार नाही ते.
नेक्स्ट टाइम आपण नंतर आल्यानंतर एका दिवशी तुम्हाला दाखवूया.
हम्म हम्म बरोबर आहे.
खूप आणि तुम्हाला सांगतो, पर्यटकांनी कोणी येऊ नये, कारण वाट निसरट चिकट आहे.
हम्म हा
गेल्या वेळेस दोन तीन पर्यटक कोणताही गाईड नाही घेता या वाटेने खाली कडेकडेने आले आणि इथं या धबधब्याजवळ आल्यानंतर ते दोन व्यक्ती या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला.
हा हा, ह्या धबधब्यापाशी ना.
हो, या धबधब्याखाली ते मोबाईल पडला आणि ते मोबाईल घेण्यासाठी गेले, कपारीत आत अडकले.
हा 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 हा
त्यामुळं हा खूप रिस्की पॉइंट आहे. तर हा धबधबा खूप असा पाणवठ्याचा निसर्गरम्य आहे.
हम्म.
आम्ही सुद्धा कोणती हे घेतली रिस्क घेतली नाही.
रिक्स घेत नाहीये खरं तर आपण जाणार होतो पण ते कॅन्सल केलं.
आणि सोबतच आपल्याला पहा, कड्या कपारीला फुलं दिसतात, किती सुंदर आहेत.
फुलं, हा खूप छान अशी फुलं.
सर थोडं झूम करून दाखवा.
हा हा सर.
अशी ही कड्या कपारीतली रान फुलं आहे, सोनकीची फुलं आहे. हे निसर्ग सौंदर्य आपल्याला फोफसंडीत पाहायला मिळतं. पण कोणताही गाईड घेतल्याशिवाय कुठेही फिरू नये. इकडे जिकडे तिकडे कपारीच कपारी आहे, ते गुहा आहे, तिकडे आडराईची गुहा आहे, असे तिथे सुद्धा वस्ती आहे. आणि आताच आपण मामांच्या गुहेतून आले. आता नेक्स्ट पॉइंट आपण जितवना धबधबा आणि राईचा धबधबा पुढे जाणार आहोत.
हा हा तर मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आपला जितवना धबधबा आणि घारीचा धबधबा, हे दोन धबधबे बघून नंतर आपण फोफसंडीला निरोप देणार आहे. फर्स्ट तर आपण ते धबधबे खूप छान असे सुंदर असे धबधबे आहेत, बघण्यासारखे आहेत, ते आपण बघूयात जाऊन.
तर मित्रांनो आता आपण जातोय जितवणे धबधब्याकडे, वॉटरफॉलकडे. हे बघा, त्या ठिकाणी गेल्यानंतर घोडे सर आपल्याला सगळी माहिती त्या ठिकाणची देणारच आहेत. तर आपण चाललोय आता. जबरदस्त सीन आहे आणि जे रस्त्याला waterfall लागतात त्यापेक्षा पण मस्त waterfall आहे त्या ठिकाणी.
सुंदरसा असा धबधबा आहे जिथं जित पाणी असतं वर्षभर, म्हणून त्याचं जितवणं नाव आहे.
हा, सुंदर असा waterfall आहे. हा, जित पाणी, बरोबर बरोबर.
आणि येथे आपले बंधू संपत घोडे या ठिकाणी भाताला खत टाकण्यासाठी आलेले आहे.
हे बघा,
इतका जोरदार पाऊस पडतो की भात पिकत नाही, पावसाने ठेचलेला आहे.
मग खूप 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 म्हणजे मरून गेल्यासारखं झाले.
आता हे उगून आल्यानंतर पुढं राखणी करायला लागेल, कारण ते वांदर माकडं डुकरं इतके असतात, हा हा सांबर सुद्धा इतके असतात आणि त्यांचं जाप इथेच आहे, पहा वरती बांधलेलं आहे.
हा हा हा.
तर आणि बाबा बैलांकडे आहेत असे हे राखणीसाठी त्यांनी इथेच पडाळे बांधलेले आहे, कारण शेती अशीच आहे, खूप असं हे जीवन खडतर असतं.
तर योगा
हा पासलपाडीचा धबधबा कसे बंधाऱ्यावरून पाझर फुटलेले आहेत, पहा पाण्याचे पाझर फुटलेले, असं नैसर्गिक आहे हा धबधबा.
हा, आणि याच्या बाजूनीच इकडनं जितवण्या धबधब्याला जायला रस्ता आहे ना, वावरातून जावं लागते.
हे मोठं खाचं वावर आहे, समोर डोंगर मानखंदा डोंगर आहे.
हा का?
हा इथे टेंट पॉइंट खूप सुंदर लागले जातात.
मा- इकडे मासे जाते ना,
हा, नेक्स्ट टाइम आलो तर टेंट पॉईंटचा आपण प्लॅनिंग बनवूया.
आणि
इकडे मासे जाते.
आपण आलो आहे jitavna waterfall in fophsandi.
हम्म.
हा जितवणाचा waterfall वैशिष्ट्य आहे, पाणी खाली आगाधाने खाली पडतं आणि जितवणा का नाव पडलं तर कारण येथे अं, पूर्वी उंबराचं झाड होतं, आता ते उंबराचं झाड पडलेलं आहे. त्या उंबराच्या झाडाच्या खोडातून मुळीतून हे पाणी होत राहतं.
इथे होतं का
विशेष म्हणजे मे महिन्यात सुद्धा या ठिकाणी पाणी असतंय. त्या हे हाळ आहे तिथे खाली आपल्या आपल्या दिसतात हे पाणी असतं जिवंत, म्हणून त्याचं नाव जितवणं आहे. मे महिन्यात आमच्या वस्तीतील जनावरे घोडेवाडी किंवा गावातील जे असतात तिकडे चरण्यासाठी आल्यानंतर हे पाणी असतं, हे पाणी त्यांना हाळातून काढून घातलं जातं.
जिवंत पाणी असल्यामुळं. हम्म.
वरती सुद्धा डोहा आहे, त्याचं हे पाणी आहे म्हणून याला नाव जितवणं आहे. आणि आमच्या वाडीत ज्या वेळेस विहिरी वगैरे नव्हत्या तेव्हा आम्ही याच ठिकाणी पाणी आणण्यासाठी यायचो. आम्हाला अर्धा तास लागायचा, डोक्यावर हंडे घ्यायचे लहानपणी आम्ही जायचो, किंवा वरती जातात गुरं असतात तिथून पाणी भरायचं, डोक्यावर न्यायचं आणि जे कुंड असतात त्या कुंडांमध्ये आम्ही डब्याने पाणी ओतायचं. आणि अशा प्रकारे गुरांना उन्हाळ्यात पाणी नसतं ते पाणी आम्ही इथून नेत असतो.
तर मित्रांनो, जितवण्या धबधब्याचा जबरदस्त असा सीन आहे बघा. खूप छान असं पाणी पडतंय. आपण जाणार त्या जवळ, पण जवळ जायला या दगडामधनं रस्ता आहे. हा, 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 हा. काय भारी पडतंय पाऊस पाणी यार.
काय तो डोंगर, काय ती झाडी, काय तो धबधबा.
धबधबा करतो अचंबा, वाहतो खप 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 खपा खप खप खप
आणि मित्रांनो हे बघा बॅक साईडला धबधब्याला आपण पोहोचतोय आणि जबरदस्त असा सीन आहे, बघू शकताय.
कवर भरून घेतलंय.
आणि सर आपल्याला एखादी कविता सादर करून दाखवतील आता धबधब्याची.
धबधबा वाहतो आहे जितवना धबधबा, वाहतो आहे जितवना धबधबा, मनात करतो अजंबा अचंबा, पांढरा शुभ्र धबधबा धवल.
तर मित्रांनो जितवना धबधबा जर बघून झालाय आपला, आता आपण जातोय घारीच्या धबधब्या धबधब्याकडे. तो तीस मीटर उंच असा धबधबा आहे ना सर?
हो हो, मीटर नाही, तीनशे फूट खोलीचा.
तीस फूट का मीटर? हा सॉरी तीनशे फूट खोलीचा असा उंच असा धबधबा आहे, तो पण बघायला आपल्याला आता भेटणार आहे. चला पुढे जाऊया. आणि हे बघा मित्रांनो आपण घारीच्या धबधब्याकडे चाललोय. आपल्याला घोडे सर माहिती सांगणार आहेत घारीच्या धबधब्याबद्दल आपल्याला.
अगोदर भेट कर ना.
नमस्ते मित्रांनो, हा घारीचा धबधबा म्हणजे फोफसंडी आणि कोपरे यांच्या हद्दीवर असा हा धबधबा आहे. तर येथे जवळच हा रस्ता आहे आणि तिकडे फोफसंडीवरून हा कोपऱ्यावरून रस्ता येतो. आणि आता चाललेलं आपण जवळजवळ दीडशे
दीडशे मीटर अंतरावर नाही का हा धबधबा आहे,
अंतरावर आपण चाललेलो आहे आणि अडीचशे ते तीनशे फूट खोलीचा हा उंच धबधबा आहे.
अडीचशे तीनशे फूट फुटाचा ना.
हो हो हो.
आणि याला घारीचं नाव का आकारामुळं का?
तर तर हा आकार आहे घारीसारखा आकार आहे, पंखांसारखा.
हा बघा, हा हा
आणि विशेष म्हणजे या घराच्या घा धबधब्याच्या कडे कपारीमध्ये घारी सुद्धा खूप येतात बसायला, म्हणजे त्यांचा रविवार रहिवास
हा रविवार राहण्याचं ठिकाण. फायनली मित्रांनो घारीच्या धबधब्यापाशी आपण पोहोचलोय आणि पाणी बघा कसं पडतंय, जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो मी.
की
आणि या ठिकाणी आवाज पण घुमतोय सर.
तुम्ही पण मला भेटायला या.
हा हा धबधबा बोलतोय.
असा हा पांढऱ्या ढवळ्या रंगाची उधळण करत आहे.
हा चलो.
पहा कसा धबधबा खाली दगडावर ठेसाळत आहे, कोसळत आहे. अडीचशे ते तीनशे फूट उंचीचा हा धबधबा आहे. रॅपलिंग साठी सुद्धा खूप असं हे वैभवी असं सुंदर दृश्य आहे. कड्या कपारी बघा, या कड्या कपारीमध्ये या रानच्या पाखरं बसतात, घारी बसतात येऊन, आणि घारी सारखाच हा असा हा दिसणारा धबधबा आहे. तसे पाण्याचे तुषार, मित्र या ठिकाणी पाण्याचे तुषार झेलत आहे आणि या धबधब्याखाली भिजण्याचा आनंद लुटत आहे, आनंद लुटत आहे. पहा हे पाणी दगडांवर कसं ठेसाळत आहे.
भिजा भिजा मनसोक्त भिजा, भिजा भिजा मनसोक्त भिजा. हा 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 हा, काय उधळण करतो आहे बघा. वाऱ्या संगे कसा थै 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 नाचत आहे, कधी इकडे कधी तिकडे, कधी दगडांवर तर कधी खडकांवर. कसा हा धबधबा फेसाळत आहे, दगडांचा चुरामुरा करत आहे. असा हा सुंदरसा धबधबा, घारीचा धबधबा धबधबा करतो मनाला अचंबा, करतो मनाला अचंबा. पांढरा रंग तुम्ही भरून घ्या, एखाद्या बकेटमध्ये हा धबधब्याचा रंग भरून घ्या. पहा कसा जणू काही दुधाच्या जलधारा वाहत आहे या दगडांवर. काय दृश्य आहे पहा.
आवडे हाटला आवडे हाटला. पाणी कधी इकडं कधी तिकडं. आता बघा कुठे पाणी, पाणी बघा कुठे, बघा पाणी. जशी हवा सुटते, ओ माझ्याकडे आलं. आता थांबा एक मिनिट. आता इकडं हवा आहे म्हणून इकडं पाणी आहे. हो का, इकडं सरकलं सरकलं इकडं सरकलं इकडं. हो का, गोडे सरांकडे गेलं पाणी. हर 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 शिव तांडव शिव तांडव शिव तांडव. काय मस्ती मेडोले. तर मित्रांनो आपला हा शेवटचा धबधबा होता आणि आता आपण करतोय परतीचा प्रवास, पुन्हा एकदा घरी जातोय. तर नेक्स्ट टाइम आपण ज्यावेळेस येऊ त्यावेळेस भरपूर सारे कोंबड किल्ला वगैरे आहे, बाकीच्या ठिकाणी खूप सारे ठिकाणं आहेत. थोडं पाऊस जास्त आणि चिकट रस्ता असल्यामुळे त्या ठिकाणी जाता येत नाही, रिस्क घेतली ना आपण. तर आजचा video आपण या ठिकाणी स्टॉप करणार आहे. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you thank you so much. आणि घोडे सरांचं खूप खूप धन्यवाद. घोडे सर, तुम्ही आम्हाला खूप सारी माहिती या ठिकाणची सांगितली.
हा, नेक्स्ट टाइम जळघरात जाऊया, जळघरात पार्टी खेकडा.
हो का, खेकडा पार्टी नेक्स्ट टाइम बोलतायत, ज्यावेळेस आपण येऊ त्यावेळेस करूयात. आणि तिकडं आपला नवीन नवीन सबस्क्रायबर पण या ठिकाणी आपल्याला भेटलेत बघा.
येश घोडे फोफसंडीकर. हा, अभि दत्तू घोडे.
<laughs> तर अभि दत्तू घोडे ते पण प्रॉपर आहेत, तिथे नसतात, ते बाहेर असतात राहायला.
हा,
कुठे राहतात तुम्ही? नाशिकला असतात. तर चला thank you so much, सगळेजण काळजी घ्या. घोडे सरांचे हा घोडे सर हा हा
आणि येश घोडे फोफसंडीकर हा माझा युट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझी कविता पण ऐका आणि पहा.
हे बघा हा.
धन्यवाद.